New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तारदाळ येथील व्यापाऱ्याचे बंद घर फोडून चोरट्याने सुमारे 2 लाखाचा मुद्देमाल लंपास केलाय. यामध्ये 1.5 तोळे सोन्याचे दागिने, रोख 1,28,000 रुपयांचा समावेश आहे. या प्रकरणी विठ्ठल कोंडिबा सावंत यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ही घटना आज सकाळी पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, विठ्ठल सावंत हे कुटुंबियासमवेत तारदाळ येथील तुळजाभवानी नगरमध्ये राहतात. बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास रात्रीचे जेवण करून ते कोरोची येथील त्यांच्या बंद कारखान्यात सहकुटुंब निघून गेले. आज सकाळी पहाटे त्यांची पत्नी व मुलगी तुळजाभवानी नगरमधील घरात आले असता चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाट फोडून 4.5 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याच्या रिंगा, 5 ग्रॅम सोन्याच्या कानातील टापस, 5 ग्रॅम सोन्याची पोत, 4000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण आणि रोख 1,28,000 रुपये चोरून नेले. एकूण 2,04,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.